दोन हजार अठरा सालचा, अठराशे बेचाळीस साली राज्यसभेचा, अठराशे बेचाळीस साली खालीलपैकी कोणतं वृत्तपत्र इंग्रजीचा प्रचार करण्याचं काम करत होतं किंवा ह्या सेन्समध्ये क्वेश्चन होता. आणि ऑप्शन होते दर्पण, ज्ञानोदय, दीनबंधू आणि मराठा असे ऑप्शन होते. आता ठीक आहे, आपण जनरल सेन्समध्ये आपण पाहतो की आपलं आधी कंटेंटवर गेलं पाहिजे वगैरे, बरोबर आहे. आता कंटेंट आपल्या इथं असं आहे की अठराशे बेचाळीस साल दिलंय आणि इंग्रजीचा प्रचार करण्याचं काम करत होतं, असं दोन कंटेंट आपल्याकडे आहेत. तर बेचाळीस सालावरून आपण ऑप्शन एलिमिनेशनकडे गेलं पाहिजे की दर्पण हे वृत्तपत्र अठराशे बत्तीस साली सुरू झालंय, सगळ्यांना माहीत असतं, पण ते बंद झालं हे पण माहीत पाहिजे चाळीसला. सो चाळीसला बंद झालं म्हणलं तो ऑप्शन कट होतो.
बरोबर.
त्यानंतर जर आपण बाकीचे वृत्तपत्र पाहिले तर मराठा हे वृत्तपत्र माननीय लोकमान्य टिळकांचं आहे. टिळकांचा जन्मच अठराशे छप्पन्नचा आहे आणि आयोग प्रश्नात साल विचारले बेचाळीस, आणि अजून कंटेंट माहीत असला तर आपल्याला माहीत असतं अठराशे एक्क्याऐंशीचं आहे मराठा वृत्तपत्र.
बेचाळीस.
दीनबंधू हे वृत्तपत्र सत्यशोधक समाजाचं मुखपत्र आहे, जो समाज स्थापन अठराशे त्र्याहत्तरला आहे आणि मुखपत्र तिथं भालेकरांनी सुरू केलं ते सत्याहत्तरला सुरू केलं आहे. सो कंटेंटवर हे ऑप्शन एलिमिनेट होतात आणि राहते आपलं ज्ञानोदय. ही झाली एक स्ट्रॅटेजी. दुसरी स्ट्रॅटेजी की इंग्रजीचा प्रचार करण्याची गरज त्यावेळेस ब्रिटिशांना होती, त्यांना हाताखाली काम करणारे क्लर्क हवे होते त्यावेळेस. सो त्या अँगलने विचार केला तर म्हणजे मिशनऱ्यांसाठी ते गरजेचं होतं इंग्रजीचा प्रचार करण्याचं काम, लक्षात. सो ज्ञानोदय हे वृत्तपत्र हेनरी व्हॅलेंटाईन ह्या मिशनऱ्यांनी अहमदनगर इथून सुरुवात केली होती. हा एक दुसरा सेन्स झाला लॉजिक की ह्या टाईपमध्ये पण आपण ऑप्शन एलिमिनेट करू शकतो.